नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, 12वी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी 2024 अगदी जवळ येत चाललेली आहेत आणि याचा अभ्यास सर्व विद्यार्थी मित्र करत असणार आहेत. तरी देखील या अभ्यासामध्ये आणखी तुम्हाला मदत व्हावी या हेतूने आपण काही व्हिडिओ अपलोड करत आहोत. असे कोणते प्रश्न बोर्ड परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना सोडवता येऊ शकतात आणि त्याची तयारी आधीच करता येऊ शकते, तयारी करून जाता येऊ शकते, तयारी करून गेल्यानंतर त्याचे परफेक्ट मार्क तुम्हाला मिळवता येऊ शकतात. मित्रांनो, विचार करतोय आपण इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाचा आणि अर्थशास्त्र विषयात कशा प्रकारचे क्वेश्चन आहेत की जे आपण परफेक्ट बोर्डमध्ये सोडू शकतो, त्याच्यावरती 100% क्वेश्चन सोडवता येण्यासारखे आहेत. तर मित्रांनो, त्यामधला हा तिसरा महत्त्वाचा व्हिडिओ आपण अपलोड करतोय आज. यामध्ये प्रश्न क्रमांक 6 सविस्तर उत्तरे द्या. हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न, कारण तो 16 गुणांसाठी आहे आणि इथं फक्त 2 प्रश्नांची उत्तरे तुम्हाला लिहायची. एक प्रश्न 8 मार्कासाठी असतो, 2 प्रश्न सोडवले 16 मार्क मिळून जातील आणि अतिशय व्यवस्थितपणे हा प्रश्न सोडवता येतो आणि गुण चांगले याचे मिळवता येतात. म्हणून ह्या प्रश्नाचा अभ्यास आपल्याला ह्या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, यामध्ये मी प्रामुख्याने विचार केला तर असं दिसून येतं की इथं 2 प्रकारे आपण प्रश्न पाहू शकतो. एक असतो अर्थशास्त्रातील नियमांवरती आधारित प्रश्न आणि एक दुसरा प्रश्न तुम्हाला दीर्घोत्तरी इतर जे काही संकल्पना आहे त्याच्यावर आधारित असणारे प्रश्न पाहायला मिळतात. त्यामुळं असं जर आपण दोन भागामध्ये ह्या प्रश्नाचं डिवायडेशन केलं तर एक नियम येणार आहे असं विचार करून आपण तयारी करून गेलो तर नियमाचा प्रश्न तरी तुम्ही परफेक्ट सोडू शकणार आहात. राहिला दुसरा प्रश्न, तो त्याचाही अभ्यास आपल्याला कशा पद्धतीने करायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये शिकायचे. पहा मित्रांनो, आपण एक पाठीमागच्या वर्षाची जे क्वेश्चन पेपर आहे त्याच्यातला प्रश्न पाहूयात. खरंच अशा पद्धतीने प्रश्न येतात का? 6वा प्रश्न होता आणि सविस्तर उत्तराचा प्रश्न आहे. त्यामध्ये प्रश्न आला होता मागणीचा नियम अपवादांसह स्पष्ट करा. मी म्हटलंय तुम्हाला की कुठल्या तरी नियमावरती आधारित प्रश्न विचारला जातो. हा प्रश्न कशा पद्धतीने सोडवला पाहिजे, पहिला प्रश्न होता. तर इथं आपल्याला प्रस्तावना लिहिणं गरजेचं असतं, कारण प्रस्तावनेसाठी गुण असतात स्पेशल. इथं स्टेप बाय स्टेप प्रत्येक गोष्टीला मार्क दिले जातात. एखादी स्टेप तुम्ही चुकवली की त्याचे मार्क मिळणार नाहीत. मग प्रस्तावना लिहा, प्रस्तावनेसाठी गुण दिलेला असतो. त्यानंतर नियम आहे तर नियमामध्ये नियम किंवा नियमाचं विधान लिहायला लागतं, जो काही नियम आहे तो सांगावा लागेल इथं. त्यानंतर तुम्हाला तो नियम लिहायचा असतो. इथं नियम लिहून झाला की स्पष्टीकरण असतं. नियमाचं स्पष्टीकरण आपण वेगवेगळ्या पद्धतीने करतो, तर या नियमात सूत्राद्वारे देखील स्पष्टीकरण करता येतं, ते आपल्याला दिले. आणि प्रामुख्याने इथं तक्त्याद्वारे स्पष्टीकरण महत्त्वाचं मानलं जातं, कारण त्याच्यासाठी गुण असतात. एक तक्ता काढावा लागतो, तक्त्यामध्ये माहिती द्यावी लागते आणि त्या माहितीचं स्पष्टीकरण तुम्हाला खाली करावं लागेल. त्या सर्वांसाठी गुण फिक्स केलेले असतात. म्हणजे टेबल काढलाय, तक्ता काढलाय का त्यासाठी गुण असणार आहेत, तक्त्याचं स्पष्टीकरण केलं का त्यासाठी गुण असणार आहेत. म्हणजे प्रत्येक स्टेप जसे तुम्ही पुढे जातात हा प्रश्न सोडत तशा पद्धतीने त्याला गुण दिलेले असतात.
कारण एक प्रश्न 8 मार्कासाठी, तर 8 मार्क असे डिस्ट्रीब्यूट करून तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर त्या तक्त्याची आकृतीद्वारे देखील स्पष्टीकरण करावं लागतं. तर आकृती पण महत्त्वाची असते, आकृतीला एक गुण असतात, आकृती काढणं महत्त्वाचं असतं. आकृतीचं स्पष्टीकरण पण हा एक भाग असतो, त्यालाही गुण डिक्लेअर केलेले असतात. तर तो अतिशय शिस्तबद्ध प्रश्न आपण म्हणूयात की जो स्टेप बाय स्टेप तुम्हाला लिहिता येतो आणि प्रत्येक घटकाचे गुण तुम्हाला मिळवता येतात. काही वेळेस नियम गृहीतांसह स्पष्ट करा म्हणतात, तर त्यावेळेस तुम्हाला ते गृहीतकं सगळी स्पष्ट करावी लागतात. पण काही वेळेस प्रश्न असाही येतो की मागणीचा नियम अपवादांसह स्पष्ट करा. जेव्हा अपवादांचा प्रश्न येतो तेव्हा गृहीत हे तुम्हाला अशा पद्धतीने फक्त मुद्दे लिहायचे असतात, त्यासाठी एक गुण असतो. आणि अपवाद जे आहेत ते मात्र स्पष्ट करावे लागतात, कारण अपवादांचा प्रश्न आलेला आहे. जेव्हा अपवाद विचारतील तेव्हा गृहीतं लिहायची, त्याचे मुद्दे लिहायचे, पण गृहीतकं विचारले तर मग अपवाद लिहिण्याची गरज नसते, कारण तो त्यानंतरचा भाग असतो. त्यामुळे लक्षात ठेवा, अपवाद विचारले तर गृहीतकं लिहित चला, फक्त मुद्दे, त्याच्यासाठी एक मार्क बोर्डाने राखीव ठेवलेला असतो. ते जर आपण टाळले, कारण प्रश्नात वाचताना तुम्ही म्हणतात की फक्त अपवाद विचारलेत, गृहीतांचा काही उल्लेखच नाही आहेत, मग गृहीतकं लिहित नाहीत आणि मग मार्क मिळत नाहीत. तिथे फक्त मुद्दे लिहून टाका. मित्रांनो, ते सगळे अपवाद तुम्ही जेव्हा स्पष्ट करता तेव्हा अशा पद्धतीने मुद्दे टाकून अपवादांचं स्पष्टीकरण करायचे आणि इथं तुमचा हा प्रश्न मग कंप्लीट होतो. इथं सगळ्या गोष्टींसाठी अशा पद्धतीने सेपरेट गुण तुम्हाला दिलेले पाहायला मिळतात. तर हा एक महत्त्वाचा पार्ट होता. नियमांच्या बाबतीत विचारला तर नियम स्पष्ट करताना नियम कसे स्पष्ट करायचे, त्याच्यामध्ये नियम लिहा. नियमामध्ये 4 मुद्दे असतात, त्याचे 4 किंवा 5 गुण त्याच्यासाठी राखीव असतात. प्रस्तावनेसाठी 1 गुण असतो, नियम किंवा नियमाचं विधान लिहिण्यासाठी 1 मार्क असतो किंवा काही वेळेस 2 मार्क पण त्याला देतात. तक्ता काढून त्याचं स्पष्टीकरण, आकृती काढून आकृतीचं स्पष्टीकरण, यासाठी एक एक गुण जर डिक्लेअर केले तर अशा प्रकारे 4 ते 5 मार्क तुमचे नियमाला असतात. फक्त नियम म्हटला, नियम आकृती, नियम गृहीतांसह, नियम आकृती अपवादांसह असा प्रश्न येतो. पण विद्यार्थी काय करतात, फक्त नियम लिहितात त्यावेळेस. फक्त नियम नाही, हे सगळे 4 गोष्टी त्याच्यामध्ये अपेक्षित असतात, त्यासाठी 4 ते 5 गुण असतात. आणि राहिलेले मार्क तुमचे गृहीतांसह म्हटलं तर मग गृहीतांना उरतात 3 मार्क किंवा 2 मार्क. आणि अपवाद विचारले तर मात्र अपवादाला 2च मार्क राहतात, त्याच्यातला 1 मार्क गृहीताकडनं, उरलेले 5 मार्क हे नियमाच्या ह्या मुद्द्यांमध्ये डिस्ट्रीब्यूट होतात. तर असे हे सगळे घटक लिहून तुम्हाला तो नियम कंप्लीट करावा लागतो. इथं स्टेप बाय स्टेप मार्क आहेत, हे सगळे तुम्ही व्यवस्थित करून गेलात तर नक्की तुमच्याला 8 पैकी 8 गुण त्या ठिकाणी मिळू शकतात. नियम विचारलाच जातो मी म्हटलं तर नियम आपण पाहूयात. या व्हिडिओमध्ये मी सांगेल तुम्हाला की कोणते नियम आहेत आणि कोणते नियम करून जायचे. त्यानंतर दुसरा एक प्रश्न असतो तो दीर्घोत्तरी प्रश्नांमध्ये की एखाद्या संकल्पनेच्या आधारावरती तो प्रश्न विचारलेला असतो. तर त्यावेळेस तुम्हाला ती संकल्पना सांगावी लागेल, त्याची व्याख्या सांगावी लागेल आणि संकल्पनेच्या संदर्भात विचारलेले घटक सांगावे लागतात.
जसं आता मी एखादं उदाहरण घेतलं तर राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय सांगून राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यात येणाऱ्या अडचणी सांगा. तर मग राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या लिहायची आणि अडचणी दोन प्रकारचे, एक संकल्पनात्मक आहे आणि एक संख्यात्मक आहे. तर या ठिकाणी दोन भागात त्याचं डिवायडेशन होतं आहे, संकल्पनात्मक आणि संख्यात्मक. म्हणून संकल्पनात्मक अडचणींना 4 मार्क आणि संख्यात्मक अडचणींना 4 मार्क, असे मार्कांचं डिस्ट्रीब्युशन तुम्हाला ह्या प्रश्नामध्ये पाहायला मिळेल. नियमाच्या बाबतीत मी सांगितलं कशा प्रकारे तुम्हाला नियम लिहायचा, किती गुण कुठं असू शकतात. हे जर डिटेलमध्ये पाहायचं असेल तर तुम्ही चॅनलवरती व्हिडिओ आहेत नियमांचे, तिथं पहा, त्याचं सगळं स्पष्ट केलेलं आहे आपण. राहिला दुसरा प्रश्न दीर्घोत्तरीचा, तर त्याच्यामध्ये देखील वेगवेगळे टाईप्स तुम्हाला पाहायला मिळतील. तर आपण इथं पाहूयात नियम, कोणते नियम परीक्षेला येऊ शकतात, किती नियम आहेत. मित्रांनो, इथं फक्त आपल्याला 3 नियम आहेत, 3 नियमांचा अभ्यास करून जायचा आहे. तिघांपैकी एक नियम सविस्तर उत्तरांमध्ये येण्याची 99% शक्यता असते. एक आहे घटत्या सीमांत उपयोगितेचा नियम किंवा सिद्धांत, दुसरा आहे मागणीचा नियम किंवा सिद्धांत, आणि तिसरा नियम आहे तो म्हणजे पुरवठ्याचा नियम किंवा सिद्धांत. तर ह्या तिघांपैकी एक प्रश्न 100% सविस्तर उत्तरामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल किंवा प्रश्नपत्रिकेत कुठं ना कुठं याच्या हा नियम येणारच आहे तिघांपैकी. त्यामुळे परफेक्ट तुम्हाला मार्क मिळवून देणारा प्रश्न आहे. 3 नियम आहेत, 3 नियम परफेक्ट करा व्यवस्थित. जर तुम्ही 3 नियम केले तर नक्की तुम्हाला याचे गुण मिळतील. यानंतर मी सांगितलं की दुसरा प्रश्न हा संकल्पनेवरती आधारित असतो. त्यामध्ये समजा तात्विक अडचणी आणि संकल्पनात्मक किंवा व्यावहारिक अडचणी असं जर म्हटलं आपण तर तात्विक अडचणीला 4 मार्क आणि व्यावहारिक अडचणींना 4 मार्क असं इतर ज्या संकल्पनांवरती आधारित प्रश्न आहे त्यांचं डिस्ट्रीब्युशन असतं. तर ते व्यवस्थित पहा तुम्ही कशा पद्धतीचा प्रश्न आहे, त्याच्यावरून ते कळतं. एक डिस्ट्रीब्युशन 8 मार्काचं तुम्हाला असं पाहायला मिळेल या सविस्तर उत्तरांमध्ये. आणि दुसरं एक डिस्ट्रीब्युशन पाहायला मिळतं ते म्हणजे संकल्पना आणि संकल्पनेच्या संदर्भातला घटक. म्हणजे निर्देशांक म्हणजे काय सांगून निर्देशांकाच्या मर्यादा स्पष्ट करा. तर निर्देशांक म्हणजे काय सांगण्यासाठी 2 मार्क आणि त्याच्या मर्यादा स्पष्ट करायला 6 मार्क, असे 6 आणि 2 असं पण मार्कांचं डिस्ट्रीब्युशन सविस्तर उत्तरांमध्ये दिसून येतं. किंवा काही वेळेस एखादा प्रश्न डायरेक्ट डायरेक्ट विचारलेला असतो, त्यामध्ये इतर मुद्दे तयार होत नाही. जसं शासनाच्या सार्वजनिक खर्चात वाढ होण्याची कारणे स्पष्ट करा. तर अशा वेळेस डायरेक्ट 8 मुद्दे तुमचे कारणांवरतीच आधारित असतात आणि तिथं मात्र मार्कांचं डिस्ट्रीब्यूट होत नाही. मग 8 मुद्दे लिहिणं अपेक्षित असतं. तर डायरेक्ट मुद्द्यांचा प्रश्न आहे का की 2 विभागात डिवाईड होणाऱ्या संकल्पनांवरती आधारित असलेला प्रश्न आहे का, तर मग कशा पद्धतीने उत्तर लिहायचं की याआधी आपण पाहिलेल्या 4 4मध्ये डिवाईड झालेलं दोन मुद्दे एकत्र येऊन प्रश्न आहे का, तर हे पाहून घ्या. इथं तीन प्रकारच्या गोष्टी तुम्हाला विचारात घ्यायला लागतात सविस्तरमध्ये. 4 4चं डिस्ट्रीब्युशन, 2 6चं डिस्ट्रीब्युशन आणि डायरेक्ट 8 मार्काचं डिस्ट्रीब्युशन. तर असा संकल्पनेवरती आधारित असलेला प्रश्न असतो. हे जर तुम्हाला माहीत असेल तर उत्तर लिहिताना त्याचा फायदा नक्कीच तुम्हाला होऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, हा होता आणखी एक महत्त्वाचा प्रश्न की तो परफेक्ट तुम्ही सोडू शकताय. यामधून कोणता प्रश्न लक्षात ठेवायचा आहे तर तो आहे अर्थशास्त्रातील नियमांवरती आधारित असलेला प्रश्न. तो प्रश्न 100% तीन नियमांपैकी एखादा नियम तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळू शकतो आणि तो स्टेप बाय स्टेप कसा लिहायचा हे आज आपण पाहिले. तर त्या तीनही नियमांची तयारी करा, नक्की तुम्हाला बोर्ड परीक्षेत त्याचे गुण मिळणार आहेत. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने आणखी काही ट्रिक्स बोर्ड परीक्षेच्या संदर्भातल्या घेऊन. तोपर्यंत नमस्कार.